गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्याच्या व्लॉग मध्ये.
यात मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही केलेली पंधरा ऑगस्टची तयारी. इथे कवायतीची प्रॅक्टिस घ्यायला लावलेली आहे आणि एक आहे की प्रॅक्टिस किती पण घ्या, मुलं करायचं तेच करतात, त्याच्यामुळे प्रॅक्टिस घेऊन काही फायदा नाही.
इथं माझ्या आत्या रांगोळी काढते.
तसंच मॅडमसुद्धा रांगोळी काढायला मदत करत होत्या आणि आमची सगळ्यांचीच मेहनत खूप होती. आणि त्यानंतर इथे मुली ज्या आहेत त्यांची गाण्याची प्रॅक्टिस, त्यानंतर भाषणांची प्रॅक्टिस, नंतर आम्ही
हा वर्ग आहे, इथे पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम घेणार आहे.
पाहुणे वगैरे येऊन बसतील आणि तो कार्यक्रम इथे आम्ही घेऊ. आणि नंतर आता सुरुवात झालेली आहे. पंधरा ऑगस्टचा हा दिवस उगवलेला आहे आणि त्या तरी पण सकाळी आम्ही मुलांना खूप साऱ्या सूचना देत होतो, कारण इतके सगळी प्रॅक्टिस घेऊन पण मुलं ऐनवेळी गडबड करतात, त्यामुळे वारंवार सूचना द्यायला लागतात. त्यानंतर मुलांची प्रभात फेरी न्यायची, ती म्हणजे पूर्ण गावात त्यांना फिरवून आणायचे. आणि गावात फिरवता फिरवता पहिले आम्ही फिरवण्याच्या आधी आम्ही त्यांना सूचना दिल्या, कारण मुलं म्हणजे छोटे असतात ना, त्याच्यामुळे त्यांच्या वस्ता म्हणजे आम्हाला सांभाळायला लागतात. त्यामुळे त्यांची छत्री, बूट हे सगळं आता सगळी तयारी करून आताची पहिली म्हणजे मुलांची प्रभात फेरी तर आता सुरुवात केलेली आहे मुलांना रांगेत उभं करण्यासाठी, तरी त्यांचा गोंधळ सुरूच असतो. आणि नंतर आम्ही आता गावात चाललो आहे. त्यानंतर आम्ही पोचलो सगळ्यात आधी ग्रामपंचायतमध्ये, तिथे सरपंचांच्या हस्ते झेंडा फडकवला आणि त्यानंतर आम्ही परत निघालो तिकडून आणि आलो. आमच्या इथे उर्दू शाळा आहे, त्या उर्दू शाळेतसुद्धा झेंडा फडकवला आणि तिथेसुद्धा मुलींच्या गाणी वगैरे झाली आणि स्वागत गीत वगैरे. आणि त्यानंतर आम्ही आमच्या मराठी शाळेत आलो आणि मराठी शाळेतसुद्धा
दिनानिमित्त इथे जमलेलो आहोत. तरी या गावचे ग्रामपंचायत सदस्य.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
बोला ना. त्यानंतर इथे घेतली कवायत आणि कवायत घेतल्यानंतर खूप सारे गावकरी जमलेले होते आणि त्यांच्याकडून आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळाला की म्हणजे खूप छान तुम्ही केलं म्हणून मुलांकडून करून घेतलं. मुलंसुद्धा छान प्रकारे इथे आम्ही शिकवल्याप्रमाणे करत होते आणि चांगलं वाटतं त्यांनासुद्धा बघून की आपण शिकवलं आहे आणि त्याचप्रमाणे ते करतायत. आणि त्याच्यानंतर आम्ही आता सुरुवात केली ती म्हणजे प्रमुख कार्यक्रमाला. आणि आमच्या या वर्गात आलो आणि वर्गात आल्यानंतर सगळ्यांचं गुलाबाचं फूल देऊन स्वागत केलं. आणि थोडी प्रत्येकाला घाई असल्यामुळे काय म्हणजे काही ना काही प्रत्येकाला काम असतंच, त्यामुळे थोडीशी घाई करायला लावलेली प्र या कार्यक्रमाला. आणि त्यानंतर आम्ही आम्हीसुद्धा पटापट कार्यक्रम आवरून घेण्याचा प्रयत्न केला. मग सगळ्यांचा इथे फूल देऊन सत्कार करण्यात आला आणि मग सत्कार केल्यानंतर थोड्याच वेळात आम्ही दीप प्रज्वलन केलं आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात केली पुढच्या. तर पुढे तुम्ही बघत राहालच आणि बघा कसा कार्यक्रम होतो म्हणून. इथे पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होतं. त्यानंतर मुलींचं स्वागत गीत.
देह जिजावा खंडिता ज्ञानदान साधनेशी, ज्ञानदान साधनेशी. म्हणे होऊनी ध्वनी मंगलम, मंकी वीणाचे गुंजित ध्वनी मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
आणि आता मुलींच्या गाण्यानंतर सुरुवात झालेली ती म्हणजे मुलांच्या भाषणाची. पण मुलांची भाषणं जो माझा कॅमेरामॅन होता त्यांनी काही शूट केलीच नाही, त्याच्यामुळे मला दाख मी दाखवू शकत नाही तुम्हाला भाषणं. आणि पुढे डायरेक्ट मॅडमचं भाषण सुरू झालं आणि त्यानंतर सगळ्यांची भाषणं झाली, मोठ्या लोकांची सुद्धा. आणि त्यानंतर आम्ही खाऊ वाटपला सुरुवात केली. शाळे शाळेतील मुलांसाठी खूप काही खाऊ आणलेला, सगळ्यांचा सगळ्यांना बिस्किट, चॉकलेट असं, तर तो आम्ही वाटत होतो. आणि मग त्यानंतर आम्ही वाटता वाटता खूप मज्जा येत होती आणि खूप आनंदसुद्धा होत होता, कारण एक वेगळा आनंद असतो तो म्हणजे मुलांना खाऊ वाटप करण्याचा. आणि आम्ही प्रत्येक वेळेस शाळेत काही ना काही कार्यक्रमानिमित्त आम्ही करत असतो. त्यानंतर हा इथे डॉगी दिसतो, तो सुद्धा रोज शाळेत येत असतो. म्हणजे त्याचा त्याला मुलांचा लळा लागलाय, त्याच्यामुळे तो रोजच शाळेत येत असतो. आणि त्याच्यामुळे मग आम्ही त्याला सुद्धा काही ना काही खाऊ देत असतो, बिस्किट वगैरे रोजच देत असतो त्याच्यामुळे. आणि इथे आम्ही खाऊ वाटप करता करता खूप काय काय बोलत बोलत होतो आणि खाऊ वाटप करत होतो आणि मजा येत होती. आणि त्यानंतर पुढे तुम्ही बघतच आहात, खूप सारी मुलं होती. खूप मुलांना एवढं सगळं खाऊ द्यायला लाग लागलेलं आम्हाला आणि खूप सारी मुलं होती. त्यामुळे आम्ही दोन वर्गात मुलांना बसवलेलं, कारण एका वर्गात जागा होत नव्हती. त्यामुळे आम्ही दोन वर्गात त्यांना बसवलेलं. म्हणून आम्ही एका वर्गात अगोदर खाऊ दिला आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या वर्गात, समोरच्या वर्गात आम्ही खाऊ द्यायला गेलेलो. आणि नंतर सगळ्यांना खाऊ वगैरे आणि तो देता देता आम्हीसुद्धा खूप एन्जॉय करत होतो आणि मस्त वाटत होतं त्या मुलांना खाऊ देताना. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांना खाऊ दिलं. या वर्गातून खाऊ वाटून झाल्यावर आम्ही दुसऱ्या समोरच्या वर्गातसुद्धा दिलं सगळ्यांना खाऊ. आणि हा आम्हाला डॉगी किती हैराण करत होता बघा खाऊ देता देता. त्यालासुद्धा असं वाटत होतं मलासुद्धा द्यावा, कारण त्याला रोज आम्ही देत असतो खाऊ. त्यामुळे त्याला आजच्या दिवशी असं वाटत होतं की आम्हीसुद्धा त्याला खाऊ द्यावा म्हणून, पण त्याला द्यायला जमतच नव्हतं, कारण मुलांना इतकी घाई झालेली की त्यांना असं वाटत होतं आम्हाला कधी मिळतो खाऊ. म्हणून पहिला त्या मुलांना खाऊ द्यायला लावलेला आम्ही. आणि त्यानंतर खाऊ देऊन झाल्यावर मग आम्ही मग सगळं आवरून आम्ही निघालो घरी जायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? पंधरा ऑगस्ट निमित्त मी आज बनवलेला आहे तो. आणि एक मनात जागरूकता निर्माण होते त्या पंधरा ऑगस्ट दिवस म्हटला म्हणजे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पंधरा ऑगस्ट दिवस म्हटला म्हणजे आपल्या देशासाठी नेत्यांनी, हुतात्म्यांनी जी त्यांच्या प्राणाची जी आहुती दिलेली आहे, बलिदान दिलेलं आहे, त्याबद्दल एक आठवण निर्माण होते की म्हणजे जुनी आठवण निर्माण जुन्या आठवणी निर्माण होतात की आपल्या देशासाठी अनेकांनी, म्हणजे क्रांतीवीरांनी, शूरवीरांनी खूप सारी खूप सारे कष्ट घेतलेत आणि त्या त्याच्यानंतर आपला हा देश भारत म्हणजे स्वातंत्र्य झालेला आहे. तर त्याबद्दल खूप एक अभिमान वाटतो की असे नेते आपल्या देशात होऊन गेलेले आहेत आणि खूप छान वाटतं. आणि आज आपण मोकळा श्वास घेतो तो म्हणजे त्यांच्यामुळेच घेतो. आणि तर तुम्ही नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि बघता बघता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप लोक आहेत की ते बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि बाय बाय.